मराठवाड्यामध्ये आज निसर्गाच्या नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी पावसाच्या रूपानं या ठिकाणी आलेली आहे. महापूर या ठिकाणी आलेले आहेत, बरीचशी घरं या ठिकाणी वाहून गेलेले आहेत, लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अक्षरशः प्रत्येकाचे संसार या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्यांना एक प्रेमाचा ओलावा देण्याच्या दृष्टिकोनातून, प्रेमाची साथ देण्याच्या दृष्टिकोनातून आमचे नेते कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे गटनेते सन्माननीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांनी एक साद घातली काँग्रेस पक्षाच्या वतीनं की आपण या पूरग्रस्तांना मदत करायची आहे. आज आपण या ठिकाणी पाहू शकताय जवळजवळ 25 ते 30 ट्रक उद्या आम्ही या ठिकाणी या कोल्हापूर काँग्रेस कमिटीमधून 25 आणि एक 26 ट्रक आम्ही या ठिकाणी इथून पाठवणार आहोत. या ठिकाणी शालेय साहित्य असेल, जीवनावश्यक वस्तू असतील, ब्लँकेट्स असतील, महिलांच्यासाठी साड्या असतील, लहान मुलांच्यासाठी फर्स्ट एड किट असेल, त्या ठिकाणी चहा पावडर, मीठ, चटणी, तांदूळ, गहू, डाळी या जीवनावश्यक वस्तूसुद्धा यामध्ये आहेत. त्याचबरोबर मुलांना शाळेला जाण्यासाठी गणवेशाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर महिलांच्यासाठी ब्लँकेट्स असतील, त्याचबरोबर आणखीन काही वस्तू असतील, फर्स्ट एड किट या ठिकाणी आहे, वह्या पेन असतील, बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आपण पाठवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. त्यांना एक दिलासा देण्याचा, एक मदतीचा हात म्हणून कोल्हापूरकरांच्या वतीनं बंटी साहेबांनी ही संकल्पना राबवलेली आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा एक प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पहिल्या टप्प्यामध्ये 25 ट्रक आम्ही या ठिकाणी उद्या पाठवत आहोत आणि त्याच्यानंतर किती होतील माहीत नाही, पण मदतीचा ओघ हा कोल्हापूरमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. साहेबांनी जे हे पाऊल उचललेलं आहे ते अत्यंत या लोकांच्या मनावर फुंकर घालण्याचं काम या ठिकाणी साहेबांनी केलं आहे आणि त्याला प्रतिसाद कोल्हापूरकरांनी दिलेला आहे. आपण या ठिकाणी प्रत्यक्षात पाहू शकता. उद्या या मोहिमेची पहिली ट्रिप आम्ही पहिला जो मदत जी आहे ती आम्ही या ठिकाणी पाठवणार आहोत.